मंडळी, साधारण डिलिव्हरी बॉयचं काम काय असतंय की कुठली ऑर्डर घेऊन आपल्या कस्टमरकडे जायचं. पण पुण्यातले झोमॅटोचे डिलिव्हरी बॉय पार्सल घेऊन जाण्याऐवजी कस्टमरच्या घरातूनच वस्तू घेऊन जात होते. पुण्यात काल पोलिसांनी फेक झोमॅटो डिलिव्हरी बॉयचे कपडे घालून रेकी आणि चोरी करणाऱ्या टोळीच्या मुसक्या आवळल्या. त्यांच्याकडून तब्बल शहाऐंशी तोळ सोन्याचे दागिने, साडेतीन किलो चांदी, दीडशे हिरे, दुचाकी, दोन पिस्तुलांसह पाच काडतुसे असा ऐंशी लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. बरं, ही घरफोड्या करणारी मंडळी बरीच अनुभवी आहेत बरं, कारण ह्यातल्या तीन आरोपींपैकी एकावर मोक्का लागलाय आणि दुसरा आरोपी उपसरपंच असून त्याच्यावर खून आणि खुनाच्या प्रयत्नाचे गंभीर गुन्हे दाखल आहेत. तर तिसरा आरोपी सोने आणि चांदीचा व्यावसायिक आहे. त्या तिघांनी आतापर्यंत तब्बल चौदा घोरपड्या केल्या आहेत, पण शेवटच्या घरफोडीत त्यांच्या नशिबाचे फासे फिरले आणि त्यांचा घात झाला. पण त्यांनी आतापर्यंत या चौदा घरफोड्या कशा केल्यात, त्यांनी पुणेकरांना कसं हैराण केलं, पोलिसांनी त्यांना कसं पकडलं, चौदा घरफोड्या करेपर्यंत पोलीस त्यांच्यापर्यंत कसे पोहोचू शकले नाहीत, हे सगळंच आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे काही वर्षांपूर्वी कुख्यात गँगस्टर टोळीच्या सदस्याची म्हणजेच सुरेश पवारची व कुख्यात गुन्हेगाराची म्हणजेच गणेश काठेवाडेला मोक्का लागून कारागृहात रवानगी झाली होती. सुरेश पवार अंबरवेड या गावचा माजी उपसरपंच असून तो बाळू मारणे यांच्या खुनातील आरोपी असल्याचं सांगण्यात येत आहे. तो मोक्का अंतर्गत कारवाई करून कारागृहात होता. त्याच्यावर खून, खुनाचे प्रयत्न असे बरेच गंभीर गुन्हे दाखल आहेत. तर गणेश काटेवाडे याच्यावर pune पिंपरी चिंचवड परिसरात दरोडा, घरफोडी आणि चोरीचे पंचावन्न गुन्हे दाखल आहेत. म्हणजेच या दोघांना गुन्हेगारी काही नवीन नाही. तर मंडळी, या दोघांची भेट कारागृहात झाली होती. तिथे केलेल्या गुन्ह्याची शिक्षा गपगुमान भोगायची सोडून ह्या दोघांनी आपला सुपीक मेंदू वापरत जामीन मिळाल्यावर काय काय करायचं हे आधीच ठरवून टाकलं. पुढे पाच सहा वर्षांनी यांना जामीन मिळाला आणि त्यांनी कारागृहात केलेल्या सगळ्याच उपाययोजना अंमलात आणायच्या ठरवल्या. त्यातीलच एक होती पुण्यात करायच्या घरफोड्या. त्यासाठी एक मोठा मास्टर प्लॅनही त्यांनी बनवला होता. म्हणजे ज्या ठिकाणी घरफोडी करायची असेल त्या ठिकाणाची गणेश काटेवाडे रेकी करायचा. म्हणजे घरफोडी करण्याआधी तो स्वतःची ओळख लपून उच्चभ्रू सोसायटीमध्ये झोमॅटो डिलिव्हरी बॉय म्हणून हिंडायचा आणि रेकी करून सगळे तपशील गोळा करायचा. ज्या ठिकाणी धोका कमी त्या ठिकाणी घरफोडी करायची असा त्यांचा प्लॅन होता. पोलीस सीसीटीव्ही चेक करून आपल्यापर्यंत पोहोचू नयेत म्हणून ते घरफोडी करण्याच्या ठिकाणी जाताना चाळीस ते पन्नास किलोमीटरचा प्रवास छोट्या छोट्या गल्ल्यांमधून करून जायचे. घरफोडी केल्यानंतरही स्वतःची ओळख लपवण्यासाठी विविध जॅकेट, केसांचा पीक, टोपी परिधान करून वेशभूषा बदलायचे. चुकून सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये त्यांची छबी आलीच तर पोलिसांच्या तांत्रिक विश्लेषणातून तपास भरकटावा यासाठी ते मोबाईल फोन कानाला लावून बोलण्याची ऍक्टिंग करायचे आणि पसार व्हायचे.
चोरी केलेला सगळा मुद्देमाल पुढे सुरेशकडे दिला जायचा. मग सुरेश ते दागिने किंवा सोने भीमसिंग राजपूतला द्यायचा. हा भीमसिंग सोन्याच्या नथी बनवणारा व्यावसायिक. सुरेशकडून घेतलेले दागिने तो त्याच्या ओळखीतल्या विविध सोनारांकडे काहीतरी कारण सांगून गहाण ठेवायचा आणि त्याचे पैसे सुरेशला द्यायचा. असं करत करत या तिघांनी पुण्याच्या अनेक भागात तब्बल चौदा घरफोड्या केल्या. त्या चोरीच्या पैशांमधून कर्वेनगर भागात गणेश पॉश एरियामध्ये फ्लॅट घेण्याच्या प्रयत्नात होता. इतर लोकांचे गोव्याचे प्लॅन कॅन्सल होत असले तरी या त्रिकुटाने मात्र चोरीच्या पैशातून चांगलाच जीवाचा गोवा केला होता. शिवाय हे हुशार दरोडेखोर असून यांनी काही पैसे शेअर मार्केटमध्ये गुंतवले होते. असं या तिघांचं सगळं सुखासुखी आयुष्य चालू असताना नेमकी चौदाव्या घरफोडीला एक माशी शिंकली. त्याचं झालं असं, स्वारगेट परिसरात गेल्या महिन्यात एकोणीस डिसेंबर रोजी घरफोडी झाली होती. त्या गुन्ह्याचा तपास स्वारगेट पोलिसांच्या तपास पथकाकडून करण्यात येत होता. पोलिसांनी जवळपास सोळाशे ते सतराशे सीसीटीव्ही कॅमेऱ्यांनी रेकॉर्ड केलेलं चित्रीकरण तपासलं होतं. त्यात एक गोष्ट कॉमन होती, झोमॅटोचा डिलिव्हरी बॉय. प्रत्येक घरफोडी आधी एक डिलिव्हरी बॉय तिथं रेकी करत असल्याचं आढळून आलं. पण प्रत्येक फुटेजमध्ये त्याचं तोंड रुमालाने बांधलेलं असायचं, त्यामुळे तो नक्की कोण आहे हे पोलिसांना कळेना. शेवटी एकाच सीसीटीव्ही मध्ये पोलिसांना गणेशची अस्पष्ट झलक दिसली. पुण्याचा तपास सुरू असताना पथकाला गणेश काटेवाडेबाबत माहिती मिळाली. त्यानंतर पोलिसांच्या पथकाने त्याचा माग काढण्यास सुरुवात केली. कोंढवा परिसरातील उंड्री भागातून त्याला ताब्यात घेण्यात आलं. चौकशीत त्यानं झोमॅटोच्या डिलिव्हरी बॉय सारखी वेशभूषा करून शहरातील विविध सोसायटीतील बंद सदनिकांची पाहणी करून घरफोडीचे चौदा गुन्हे केल्याची माहिती दिली. सखोल तपास केला असता त्यांनी स्वारगेटमधील सहा, कात्रज येथील दोन, तसेच बिबवेवाडी, सिंहगड रोड, मुंढवा, कोंढवा, वानवडी व खडकीमधील प्रत्येकी एक घर फोडल्याचं समोर आलं. त्यांना स्वारगेट एस टी स्थानकाच्या परिसरात प्रवाशांकडील ऐवज चोरीचे सात गुन्हे केल्याची माहिती तपासात निष्पन्न झाली. त्या तीन आरोपींकडून आतापर्यंत शहाऐंशी तोळे सोन्याचे दागिने, दीडशे हिरे, तीन पॉईंट पाच किलोची चांदी, एक दुचाकी वाहन, दोन पिस्तूल, पाच जिवंत राऊंड व घरफोडी करण्यासाठी वापरण्यात आलेली शस्त्र अशी जवळपास एक कोटी रुपयांच्या आसपासचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. बरं मंडळी, किमान यांनी केलेल्या चोरीला चोरी तरी म्हणता येईल. काही हौशी चोरांनी तर पुण्यातील भुगावच्या एका बिर्याणी हाऊसमध्ये चोरी केली. भूक भागवण्यासाठी या चोरट्यांनी बिर्याणी हॉटेल फोडलं आणि किचनमध्ये तिघे जण तोंडाला मास्क लावून घुसले. चोरट्यांनी किचनमधील प्रत्येक भांडं उघडलं, पण त्यांना बिर्याणीचा एक घासही सापडला नाही. पण खाली हात गेलो तर चोराच्या जातीला कलंक लागतो की काय, ह्या बहादरांनी बिर्याणी मिळाली नाही म्हणून चिकन लॉलीपॉपवर डल्ला मारला आणि तब्बल तीस रुपयांची चिल्लर सुद्धा लुटली. तिथल्या कोल्ड्रिंक्स पिऊन त्यांनी घटनास्थळाहून पळ काढला. सीसीटीव्ही फुटेजमध्ये भुरटे चोर किचनमध्ये गोंधळ घालताना आणि भांडे तपासत असताना स्पष्टपणे दिसल्यानं गोंधळ उडालाय. पुण्यात माणसांच्या दागिने आणि पैशासोबत बिर्याणी किंवा चिकन लॉलीपॉप सुद्धा सेफ नाही, हेच आता या घटनेतून कळतंय. आता बीडचा बिहार झाला असेल तर पुण्याची मायामी झाली आहे असं म्हणण्याची वेळ आली आहे. बाकी तुमच्याबद्दल काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari YouTube चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.